तर मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे. हा जेवण पूर्ण हॉटकेसमध्ये टाकलं आहे. हा पांढरा रस्सा, इकडे अळणी रस्सा आहे आणि हा तांबडा रस्सा. बाकी इकडे शाकाहारी जेवण आहे. इकडे अंडाकरी आज बनवून ठेवलं आहे. की म्हणतात ना, ह्या धंद्याला लागलेली वाळवी म्हणजे उधारी आहे. आता मी सांगतो तुम्हाला का ते.
आज परत गिफ्ट तुम्हाला.
आज शिवांशकडनं गिफ्ट आलेला आहे. तर हा आलेला आहे स्वीट शर्ट मागवला आहे शिवांशनं. हाच मागवलेला आपण शिव, बरोबर आहे, हाच मागवलायस. स्वीट शर्ट नाही, शर्ट आहे, टी शर्ट आहे.
अच्छा, टी शर्ट आहे. कापड क्वालिटी कशी आहे?
नाही, चांगलं आहे.
छान आहे. तो तुमचा असा का होता ना कलरचा? असा कलरचा पण नाही, असाच होता, अशा टाईपचा हाफ होता.
कसं होता हाफ स्लीव बघू घालून कसं आहे. टी शर्ट
टोपी घालून बघा, बघू.
टोपी पण मागवलंस तू? कुठे कुठे आहे ती?
नाही हो, फक्त टी शर्ट मागवलेला. काय पण बोलतोय तो. कसा दिसतोय?
चांगला दिसतंय.
चांगला आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आहे याचा हॉटेलमध्ये. आपल्याला आज बुकिंग एक आहे 8 ते 9 लोकांची, पण बिल उद्या देणार आहेत, ओळखीचे आहेत, रेग्युलर असतात, अशा लोकांना नाही म्हणू शकत नाही. बिल मिळणार गॅरंटी आहे, पण 2 दिवसां, 4 दिवसां, 8 दिवसां, 10 दिवसां की महिन्यानं ते माहिती नाही, पण बिल मिळणार. पण अशा लोकांना आपण नाही पण नाही म्हणू शकत नाही, नाहीतर ते परत येणंच टाळतात. उधारी ह्या धंद्यामध्ये एकदम खराब, म्हणजे एक म्हणतात ना, ह्या धंद्याला लागलेली वाळवी म्हणजे उधारी आहे. आता मी सांगतो तुम्हाला का ते. मुदा तिट्यापासून आता हे माझं तिसरं हॉटेल तुम्हाला माहिती आहे. जर कॅल्क्युलेशन केलं उधारीचं, जवळपास 27,000 उधारी आहे माझी, जी कधीच वसूल नाही झाली. प्रत्येकाकडे कधी 100, कुणाकडे 50, कुणाकडे 700, कुणाकडे 800, कुठल्या कुठल्या मोठ्या बिलामध्ये 1000, 2000 रुपये राहिलेले, ते कधी परत मिळालेच नाहीत. मग जवळपास 3 वर्षाचं कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास 27,000पर्यंत माझी उधारी आहे, जी कधी वसूल झाली पण नाही आणि कधी होणार पण नाही आहे. त्यामुळे आता इथे ह्या प्रॉपर्टीमध्ये आल्यापासून मी उधारी देणं टाळतो, उधारी नाही म्हणून सांगतो. परत ग्राहक येऊ देत नाही तर नाही येऊ देत, पण उधारी नाही म्हणून सांगतो. म्हणून आता जसं मी तुम्हाला बोललो की यांची उधारी आहे, तर त्यांना स्पष्ट सांगितलं मी की बाबा उधारीचं नाव घेऊ नका, एक 50% टोकन ॲडव्हान्स द्या, त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी एक फिक्स दिवस सांगा मला, त्या दिवशी मला 100% तुमच्याकडे मिळालं पाहिजे. आता ही जी मंडळी आहे ती गावातली आहेत, घर माहिती आहे, दार माहिती आहे, सगळं काही आहे आणि खूप जवळचे आहेत. यांच्याकडनं उधारी वसूल करणं मोठी गोष्ट नाही आहे. आज गेली, उद्या 2 दिवसांनी त्यांनी सांगितलं तिथे जाऊन घरी मी पैसे घेऊ शकतो. पण बाहेरचे जे ग्राहक येतात, रोज रेग्युलर ग्राहक होतात, आणखी ती उधारी करायला जर लागलेत तर अडचण होते. तुम्ही पण समजून घ्या, उधारी देऊन हा बिझनेस नाही चालत, कारण आपल्याकडं रोजचा एक मार्केट असतं आणि आज 100 रुपयाचा बिझनेस झाला तर जवळपास 80 ते 85 रुपये दुसऱ्या दिवशी इन्व्हेस्ट करावे लागतात. तर त्यामुळे तुम्ही समजून घेत जावा की आपल्याला ह्या बिझनेसमध्ये मार्केट खूप जास्त असतं, प्रत्येक गोष्ट विकत आणावी लागते आणि आपलं कसं आहे सगळं ओलं साहित्य जास्त असतं, त्याच्यामुळे ते दीर्घकाळ टिकेल असं काही नसतं. मटन चिकन आणलं दुसऱ्या दिवशी चालत नाही, मासा आणला दुसऱ्या दिवशी चालत नाही, रस्सा आज मारलं दुसऱ्या दिवशी चालत नाही, भाजी एखादी व्हेज वगैरे असं मारलं दुसऱ्या दिवशी चालत नाही, ग्रेव्ही आपल्या असतात ज्या 5 ते 6 दिवसाच्या पलीकडे जात नाहीत, सोलकढी 2 दिवसाच्या पलीकडे जात नाही. त्याच्यामुळे हे सर्कल चालू असतं, ह्याला रिफ्रेश करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे मार्केट हे रोजचं निघतंच आमचं, त्याच्यामुळे उधारीनं हा बिझनेस चालत नाही. तर समजून घ्याल तुम्ही बरेचसे लोकं. आपण बिझनेसवाले हॉटेल्सची सहसा सांगतो तुम्हाला उधारी का देऊ शकत नाहीत ते. बाकी उधारीला बाजूला सारून आता आपण सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. जेवणाला सुरुवात करायची आहे आपल्याला शाकाहारी जेवणापासून, सोलकडीपासून. आणखीन मग आपल्याला बुकिंग आहे 8 लोकांची. त्याच्यानंतर आज शुक्रवार आहे, थोडंफार ग्राहक होता आपल्याला जास्त आज. थोडंसं जेवण वाढवणार आहे कालच्यापेक्षा, पण असं एकदमच जास्त नाही आहे, कारण आपल्याकडे स्टाफ नाही आहे. जर गर्दी झालीच तर ते मॅनेज होणं पण खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं जेवण लिमिटेड, भले थोडं ताटं परत गेली तर जाऊ देत, पण एखादं ग्राहक बसणार आणि त्यांना सर्व्हिस नाही वेळेवर मिळणार, मग ते बिल पण नाही मिळणार तुम्हाला, प्लस नाव खराब होणार ते वेगळं. त्याच्यापेक्षा आपल्याकडे जेवढे जेवण आहे तेवढे ग्राहक करायचे, आणखीन बंद. ॲडव्हर्टाइजमेंट चालू आहे, आपल्याला वेटरसाठी माणसं पाहिजे आहेत. एक दोन आहेत इच्छुक, पण त्यांच्या अटी टायमिंगचा वगैरे ते मला जुळत नाही आहे. रात्री 7:30-8 वाजता येतो बोलतायत, त्यावेळेला येऊन काहीच फायदा नाही त्यांचा. मला रेग्युलर पाहिजे एक 6 वाजता संध्याकाळी येणारा माणूस, ते रात्री आपला हॉटेल क्लोज होई तोपर्यंत मिळेल, 1-2 दिवस लागतील पण मिळेल 100%. तर बाकी आता सुरुवात करतोय आम्ही जेवणासाठी. तर मित्रांनो आज आपण शाकाहारी भाजीला बनवणार आहे आलू गोबी. ही आता असते सर्व साहित्य फोडणी मारायची आहे, आपण इलेक्ट्रिक चुल्यावरतीच मारणार आहोत आज. गॅस बचत हा एक फायदेमंद सौदा आहे, याच्यामुळे गॅस बराचसा वाचतो आपल्याला. रस्सा वगैरे गरम वगैरे करायला भरपूर कामाला येतो ही शेगडी घेतल्यापासून. तर आता आपण भाजी बनवूया, त्याच्यानंतर मग डाळ बनवायची आहे आणि त्याच्यानंतर माझा चिकन मागवलं, चिकन आल्यानंतर मग मांसाहारी जेवणाला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो आपण सुरुवात करतोय भाजी बनवायला, आपली जी आजची आहे ती आलू कोबी.
शाकाहारी भाजी झाल्यानंतर आता सोलकढी बनवायला चालू केली आहे. सोलकढी आज जास्त नाही बनवणार आहे, 1.5 नारळाची सोलकढी बनवतो आहे. सोलकढी झाल्यानंतर मग आपली डाळ राहिली. तर मित्रांनो बोर्ड वगैरे लावलेले आहेत. हे आता एक क्रश आणखी परत त्यांनी सोडला येतं. मला वाटतं पक्का डांबरी जो असतोय तो पूर्ण रस्त्याचा आणखीन होणार आहे, त्याच्याशिवाय त्यांनी क्रश सोडला नसावा कदाचित. इथं मेन वरती जसं झाला आहे रोड तसं झाला तर काय वेल अँड गुड. आता क्रश वगैरे आणि साईडच्या पट्ट्या मारलेल्या करत सगळीकडे ती खडी त्या पूर्ण रोडवरती आहे. बाईक वगैरे एकदम स्लिप होऊ शकते. आता ह्या इथं क्रश यांनी सोडला आहे, त्यामुळं शक्यता आहे की पूर्ण डांबरी होईल. डांबरीकरण झालं तर बरंच होईल. ह्या इथं पाणी सोडलं होतं, पाणी थोडंफार पाण्यामुळे रस्ता खराब झाला आहे नक्कीच. आता इकडे त्यांनी रस्ता करून दिला होता, त्याची वाट लागली का पाणी सोडलेलं इथं. आणखीन त्या दिवशी जे ग्राहक आले आपल्याकडं ते सगळे चाकं वगैरे याच्यामध्येच रुतलेत. ज्या दिवशी काम चालू होईल डांबरीकरणाचं त्या दिवशी परत आपण रोड रोलर रिक्वेस्ट करून फिरवून घेऊया. फिरवला तर बरंच आहे. हा क्रश आहे तो खोऱ्यानं ओढून थोडासा या इथे टाकून घेतो उद्या. आपल्याला बोर्ड पण लावायचा आहे. हे नळ बोर्डचे तसेच पडलेत, बोर्ड आतमध्ये तसाच आहे. अजून बाहेरच्या लाईट्स ऑन केलेल्या नाही आहेत कारण उजेड आहे बऱ्यापैकी. जेवण झालेलं आहे, तंदूर पेटवला आहे, आट्टा लावायचा राहिला आहे फक्त, बाकी सगळं झालं आहे. आज सेटअप वगैरे पण लावलेला आहे, आतले लाईट्स ऑन केलेत.
तर मित्रांनो, आपलं जेवण झालेलं आहे. हा जेवण पूर्ण हॉटकेसमध्ये टाकलं आहे. हा पांढरा रस्सा, इकडे अळणी रस्सा आहे आणि हा तांबडा रस्सा. बाकी इकडे शाकाहारी जेवण आहे. इकडे अंडाकरी आज बनवून ठेवलं आहे. ही रोटीसाठी लागणारं गोळं बनवून ठेवलं आहे. आलेलं आहे. तर आजच्या ऑर्डरही यायला सुरुवात झालेली आहे. आपल्याकडे शाकाहारी थाळ्या 3 आहेत, आणखीन नॉनव्हेजच्या म्हणजे चिकनच्या थाळ्या 4 आहेत, त्यांची ऑर्डर लावायला चालू आहे. चिकन 65 100 ग्रॅमची ऑर्डर आहे. बरेचसे ऑर्डर गेले पण व्हिडिओ करता आले नाहीत, कारण आज स्टाफ कमी आहे, आणखीन धावपळ बरीच उठते.
अरे
अशामध्ये व्हिडिओ करणं सोपं नाही आहे किंवा पॉसिबल पण नाही आहे. आता रात्रीचे 10:45 वाजलेत. ही ऑर्डर गेल्यानंतर आता आपल्याकडे ऑर्डर नाही आहे. हा आटा आपला स्टाफसाठी लावायला चालू आहे. हां हॅलो. तर मंडळी, रात्रीचे 11 वाजून 23 मिनटं झालेत. आपलं ग्राहक आता बंद झालेत. मी आलो आहे पाणी चालू करण्यासाठी. रात्रपाळी चालू झाली आजपासून. तर पाणी चालू करणार, पाणी भरून परत आणि बंद करायला यावं लागेल साहजिकच. ती मोटर चालू होते का नाही? तर मोटर चालू झाले. तर ड्रायरन तेवढी पडू नये, नाहीतर मग कठीणच आहे. ओके, ओढलं पाणी, ओढलं. चला पाणी भरूया आणखी, मग परत येऊन बंद करूया. अजून लाईट्स बंद केलेल्या नाही बाहेरच्या. मग तुम्हाला दिसत असेल इथून आपल्या हॉटेलच्या लाईट्स ऑन ठेवल्यात सर्वच. तर मित्रांनो, पाणी चालू केलंय पण इथं पाणी निघालंय हॉटेलच्या पाठीमागं. हे फुल फोर्सनं कोणीतरी चालू केलेलं आहे, त्याच्यामुळं पाणी निघालं ते पाईप. याला खायला घातलंय परत आणि याला खायला पाहिजे.
तो दूध भात खातच नाही.
दूध भात नको त्याला, चिकन आणि अंडी पाहिजेत.
दोन अंडी झाली आहेत. दोन अंडी घातली ना त्याला.
काय पाहिजे तुला? हां
बघा की फ्रीज.
बोक्या, काय पाहिजे? अंडी पाहिजेत? हां,
<laughs>
कसं आहे की चिकन केवढं खाल्लंस मगाशी, अंडी खालीस आणि पण आणि आरडायला लागलायस.
दूध घातलं की अजिबात खाईना झालाय अहो तो दूध.
चल घालतो काहीतरी. तर मित्रांनो 11 वाजून 50 मिनटं झाले, तर पाणी बंद करायला जायचं आहे. अजून पाणी भरायला वरची टाकी भरली, खालची टाकी अजून पण अर्धी बाकी आहे. आता एक थोडं अजून पाणी भरल्यानंतर मी बंद करायला जाईल, तोपर्यंत ती टाकी भरून जाते. तर आज बिझनेस शुक्रवार होता, त्या हिशोबानं ठीकठाक झाला. बुकिंग होतं आपल्याला, पहिलं बुकिंग ते आलं, त्याच्यानंतर ग्रुप येत होते. स्टाफ कमी असल्यामुळे जेवण कमी ठेवलं होतं, पण जेवण न मिळता असं कोणी गेलं असं नाही, सगळ्यांना जेवण मिळालं. शाकाहारी ताटं थोडीफार गेली आज. बाकी कंप्लेंट वगैरे नाही सर, स्टाफ नसल्याकारणानं सर्व्हिस लेट किंवा अशा हिशोबानं पण काही कंप्लेंट नाही, सगळं व्यवस्थित मॅनेज होत होतं. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.